पूर्णा शहरातील श्रीराम मंदिर जुना मोंढा येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. पूर्णा शहरातील राम मंदिर येथे आज दिनांक 14 जून शुक्रवार रोजी महेश नवमी निमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिला व पुरुष असंख्य लोकांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराचे मुख्य आयोजक महाराष्ट्र प्रदेश परभणी माहेश्वरी युवा संघटन यांचे संयुक्त विद्यमाने व मारवाडी युवा मंचतर्फे करण्यात आले. दरम्यान मारवाडी युवा मंच महिलांनी व पुरुषांनी चांगला प्रतिसाद दिला. सर्व रक्तदात्यांचे मनमोहन गोलू धूत व अनिल चितलांगे यांनी आभार मानले.
आम्ही आज महेश नवमीनिमित्त रक्तदान ठेवलं होतं. त्याला भरभरून असा सर्वांनी प्रतिसाद दिला आहे. मारवाडी युवा मंच यांनी त्याचं खूप काही सहयोग केलेला आहे आणि आम्ही जे आमचं एक ठराविक ठेवला होता की एवढे रक्तदान होतं, त्याच्यावरही आम्हाला रक्तदात्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. याच्यामुळे आम्ही सर्व युवा मंच आणि रक्तदात्यांचा आभार मानतो आणि महेश नवमी निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज महेश नवमीनिमित्त पार पडत असलेल्या महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी युवा संघटन आणि परभणी जिल्हा माहेश्वरी युवा संघटनच्या संयुक्त तत्वधानाने आणि मारवाडी युवा मंच पूर्णतर्फे झालेल्या आयोजनामध्ये या कार्यक्रमात सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल सगळ्यांचे आभार. महिला मंडळ, युवती मंडळ, समाजाचे ज्येष्ठ नागरिक, सगळे डॉक्टर, अधिकारी, प्रशासनिक अधिकारी यांनी सगळ्यांनी साथ दिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्यांना येणाऱ्या महेश नवमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना प्रेम आणि सलोख्याने राहण्यासाठी भगवान महेश सगळ्यांना आशीर्वाद द्यावा. आभार.
महेश नवमीनिमित्त रक्तदान शिबिर ठेवण्यात आलं आहे. तरी पूर्णावासियांसाठी ही एक चांगली गोष्ट आहे की सध्या सर्वत्र महाराष्ट्रामध्ये रक्ताचा तुटवडा मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये काही गरजू रुग्णांना ह्या शिबिरातून मदत होईल यासाठी हा सर्वात चांगला उपक्रम राबवण्यात आलेला आहे. तरीही पूर्णा शहरातील सर्व मारवाडी युवा मंच समाजाचे मी आभार मानतो की आज मोठ्या तुटवड्यामध्ये तुम्ही फार मोलाचं योगदान दिलं आहे. आणि सध्याच्याला उन्हाळ्यात सुट्टी असल्यामुळे शाळा कॉलेज बंद आहेत, तर रक्तदान शिबिरं खूप म्हणजे कमी प्रमाणात होत असल्यामुळे तुटवडा हा मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. तर ह्या आजच्या या शिबिराच्या माध्यमातून खूप गरजू रुग्णांना मदत होईल.